नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, बोलता बोलता श्रावण महिना संपणार आहे. शनिवारी, शेवटच्या शनिवारी अमावस्या आलेली आहे, दर्श अमावस्या आहे. तर श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार हा उद्या आलेला आहे. तर उद्या श्रावण श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरात पैसा येतो पण पैसा टिकत नाही, कर्ज आहे, कर्ज फिटत नाही, घराची, मुलाची, पतीची प्रगती होत नाही किंवा अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर त्यासाठी उद्या आपल्याला शेवटच्या सोमवारी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी अलक्ष्मी जास्त आहे, लक्ष्मीला स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णू स्थिर नाही, अशा ज्या काही अडचण आहे मुलांच्या शिक्षणात, नोकरीत, प्रमोशनसाठी अडचण येत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. थोडक्यात व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. खूप वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. लवकर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करताना आपल्याला पाण्यामध्ये गंगाजल आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. देवघरातील देवपूजा वगैरे आपल्याला आटपून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करा. बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे, भस्म लावायचं आहे. उद्या चौथा सोमवार आहे, शिवामूठ आहे जवस, तर जवस देखील आपल्याला शिवलिंगावर शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. आपण चार सोमवारी चार धान्यांचे शिवामूठ हे शिवाला अर्पण केलेले आहे. तर उद्या जवस ही शिवामूठ देखील अर्पण करायचे आहे. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव आणि जवस असं दिलेलं आहे, वेगवेगळ्या कॅलेंडरमध्ये वेगवेगळं दिलेलं आहे. जव आणि जवस आपल्याला जवसच अर्पण करायचे आहे आणि ती जवसाची शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला हा एक मंत्र जो आहे तो आवर्जून तीनदा म्हणायचा आहे आणि शिवामूठ देखील तीन वेळेस आपल्याला अर्पण करायची आहे. ओली शिवामूठ अर्पण करायची आहे, कोरडी करायची नाही. त्यानंतर हा मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा. हा मंत्र आपल्याला तीन वेळेस म्हणून तीनदा शिवामूठ अर्पण करायचे आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून मनोभावे नमस्कार करायचा आहे. हा उपाय आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. त्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. शुद्ध आपल्याला घरचंच पाणी घ्यायचं आहे. बरेच जण तांब्या घेऊन जातात, पण जिथे मंदिराचे तिथे टाके असतात तर तिथले पाणी पाणी घेऊन आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो. ते करायचं नाही आपल्याला. आपल्या घरातील शुद्ध पाणी जे आहे तर ते नेऊन आपल्याला न्यायचं आहे. तर त्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, त्यासोबत आपल्याला थोडेसे जवस टाकायचे आहे आणि गंगाजल टाकून हे पाणी आपल्याला शिवमंदिरामध्ये न्यायचं आहे. भस्म, बेलपत्र, पांढरे फुलं न्यायचे आहे. धोत्र्याचं फूल फळ असेल ते घे घ्यायचं आहे. धूपदीप, अगरबत्ती, खडीसाखरेचा प्रसाद घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिरात जाताना आपल्याला चप्पल घालून जायची नाही. त्यासोबत दोन अख्ख्या लवंगा देखील आपल्याला घ्यायच्या आहे. चांगल्या लवंगा घ्यायच्या आहे, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही. हे सर्व ताट करून आपल्याला शिवाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना चुकूनही चप्पल घालायचं नाही, बिन चप्पलचं आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उत्तरेकडे तोंड करून आपल्याला श बसायचं आहे आणि सर्वात अगोदर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक घाला किंवा आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर पहिले शुद्ध पाण्याने अभिषेक करा आणि त्यानंतर पंचामृताने मग परत शुद्ध पाण्याने करा. आणि हे आपल्याला अभिषेक करत असताना एक तांब्या आपल्याला शिवलिंगाचं जिकडे पाणी जाते त्या साईडला आपल्याला एक तांब्या खाली ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पाणी जे आहे तर ते धरायचं आहे. तर असं हे पाणी आपल्याला धरून एका तांब्यात ठेवायचं आहे. त्यानंतर भस्म, पांढरे फुलं आपल्याला अर्पण करायचे आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे, धोत्र्याचं फूल फळ अर्पण करायचं आहे, शिवामूठ जवस आहे तीनदा शिवामूठ अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण दोन लवंगा आणलेल्या आहे फुलाच्या, तर आपल्याला जे फूल आहे ते आपल्या साईडला करायचं आहे आणि देठ शिवांच्या साईडला करायचं आहे. अशा प्रकारे ते दोन बेल आपल्याला लवंग आहे तर ती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या काही इच्छा आहे कर्जासंदर्भात, मुलासंदर्भात, पतीसंदर्भात असेल तर त्या इच्छा आपल्या मनोभावे व्यक्त करायच्या आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. कोणताही उपाय शुद्ध मनाने आणि विश्वासाने आपण करायचा आहे तरच त्याचं फळ आपल्याला मिळतं. मनोभावे डोकं टेकून नमस्कार करा. आणि हे पाणी घरो घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या सगळ्या रूममध्ये शिंपडायचं आहे. आणि आपल्या घरातमध्ये एखादा व्यसनी व्यक्ती असेल, दारू पितो किंवा त्यांचा कोणतंही व्यसन असेल तर त्याला देखील हे पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि हे पाणी त्याला पे प्यायला दिल्यानंतर नक्कीच त्याचे व्यसन सुटायला मदत होते. असा देखील एक तुम्ही उपाय करू शकता. आणि घरामध्ये बघा पती पत्नीचे सहज बोलता बोलता भांडणं होत असेल तर त्यांनी देखील हे पाणी प्यायचं आहे. आणि सहज बोलता बोलता त्यांचे वादविवाद होत असेल त्यांनी शिवलिंगावर आम आपल्याला ऊसाच्या रसाचा ज्यू ऊसाचा रसाचा अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे हे तुम्ही छोटे छोटे उपाय उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी नक्की करून बघा. तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या घरात इडापिडा असेल दूर होईल. तुम्ही एक बेल बघा बेल बेलाचं जे फळ असतं तर ते फळ देखील तुम्ही अर्पण करून घरी आणून आपल्या तिजोरीमध्ये किंवा मुख्य प्रवेशद्वारावर बांधून जर ठेवलं तर घरातील अलक्ष्मी बाहेर जाईन, घरात लक्ष्मी प्रवेश करेल, घरात लक्ष्मी स्थिर राहील, आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल. किंवा तुमच्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवलं तरी चालेल. आणि श्रावण महिना संपणार आहे किंवा आपली इच्छा कोणती पूर्ण होत नाही, इच्छा पूर्ण होईपर्यंत ते बांधून ठेवा. इच्छा पूर्ण झालं ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिलं तरी चालेल. असे हे उपाय उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे तर तुम्ही हे छोटे छोटे उपाय नक्की करून बघा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील.
सर्व अडचणी दूर होईल आणि घरात पैसा टिकेल, कर्ज फिटेल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी तुम्ही उद्या हा उपाय नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.